नमस्कार, तुमच्या सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की त्रिपुरारी पौर्णिमा या दिवशी दीपदानाचे महत्त्व काय आहे आणि त्याची पौराणिक कथा काय आहे याबद्दलची आपण माहिती घेऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच ती मीराकडून तेजाकडे घेऊन जाणारा किंवा प्रकाशाची वाट दाखविणारा. या दिवशी कार्तिकेयाचे दर्शन घ्यावे, गंगा स्नान करावे, ब्राह्मणांना दीपदान द्यावे असे शास्त्रात सांगितले आहे. हिंदू धर्माप्रमाणे त्रिपुरारी पौर्णिमेला शिवमंदिरात त्रिपुर वात लावली जाते. तसेच घरोघरी अंगणात देखील दिव्यांची आरास केली जाते. देशभरातील मंदिरात विविध दिवे लावले जातात. अनेक गड किल्ल्यांवरती त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दिवे लावले जातात. घाट, गड, किल्ले दिव्यांनी सजवले जातात. अगदी रांगोळीसुद्धा दिव्यांच्या मदतीने काढली जाते आणि तसेच कार्तिकेयाचे पूजन केले जाते. आणि कार्तिकेयाचे पूजन कसे करायचे? कार्तिक पौर्णिमेला मुख्यत्वे करून कार्तिकेयाचे पूजन केले जाते. कार्तिकेय हे दक्षिण दिशेचे स्वामी आहेत असे मानले जाते. कार्तिक स्वामीचे दर्शन या दिवशी शुभ मानले जाते. या दिवशी दीपदान केले जाते. आपल्यामुळे दुसऱ्यांच्या आयुष्यातील अंधार दूर व्हावा असा याचा उद्देश आहे. तुळशी विवाहाची सांगता त्रिपुरारी पौर्णिमेलाच होते आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान केले जाते. कार्तिक पौर्णिमेला देशभरातील विविध भागांमध्ये जत्रा भरतात. पवित्र नद्यांमध्ये स्नान केले जाते. नदी स्नान करणे जर शक्य नसेल तर गंगाजल मिश्रित पाण्याने स्नान करावे सर्व असे सांगितले जाते. यानंतर लक्ष्मीनारायणाचे पूजन करावे. लक्ष्मीनारायण षोडशोपचार पूजा झाल्यानंतर तुपाचा दिवा लावावा. सत्यनारायण पूजा करणे या दिवशी उत्तम मानले जाते. सत्यनारायणची पूजा शक्य नसेल तर सत्यनारायणची कथा आवर्जून ऐकावी असे सांगतात. या दिवशी लक्ष्मीनारायणाला खिरीचा नैवेद्य दाखवावा. सायंकाळी पुन्हा लक्ष्मीनारायणाची आरती करावी आणि तसेच आंब्याच्या पानाचे तोरण मुख्य दरवाजाला लावावे. आपण आता बघूयात की त्रिपुरवातीचे महत्त्व काय आहे. त्रिपुरारी पौर्णिमेला जो दिवा लावतात त्याला एक खास वात तयार केली जाते. काही जण 105 वातीचा दिवा लावतात तर काही जण 700 वातीचा दिवा लावतात. एवढी मोठी वात लावण्यामागे कारण त्रिपुरासुराच्या वाईट वृत्तीचे दहन व्हावे असं आहे. कापसाचे सूत काढून ती वात केली जाते. <clears throat> त्याची एक खास पद्धत आहे. पंतीमध्ये ही वात ठेवून तुपात ही वात प्रज्वलित केली जाते. बाजारात त्रिपुर वात मिळते, त्यामुळे तुम्ही त्रिपुर वातीचा दिवा पण लावू शकता किंवा घरीही तुम्ही 105 वाती एकत्र जमवून त्याचा बंच करून किंवा 700 वातीचा बंच करूनही तुम्ही ती वात बनवू शकतात. आता आपण ऐकूया की त्रिपुरारी पौर्णिमेची कथा काय आहे. चला तर मग आपण आता कथेला सुरुवात करूयात. त्रिपुर पौर्णिमेला भगवान शिवशंकरांनी त्रिपुरसुराचा वध केला होता. म्हणूनच ते त्रिपुर अरी म्हणून त्रिपुरारी या नावाने ओळखले जातात. त्रिपुरसुराच्या वधाची एक आख्यायिका सांगितली जाते. तारकासुराच्या वधानंतर त्याच्या तीन दैत्य पुत्रांनी ब्रह्मदेवाला कठोर तपश्चर्या करून प्रसन्न केले आणि थोरला तारकाक्ष, मधला विद्युन्माली आणि धाकटा कमलाक्षने ब्रह्मदेव प्रसन्न झाल्यानंतर त्यांच्याकडून अढळ अशा तीन अद्भुत स्थानांचा वर मागून घेतला. ही तीन स्थान म्हणजे त्रिपुरे म्हणून ओळखली जायची. त्रिपुरे म्हणजेच ते तीन शहरे जी आकाशातून फिरणारी असावीत आणि हजारो वर्षांनी ही शहरे एका ठिकाणी यावीत. यावेळी माध्यान्ह समयी अभिजित मुहूर्तावर आणि चंद्र पुष्प नक्षत्रावर असताना आणि आकाशातून पुष्करावर्त नावाच्या नीलमेघांनी छाया पडलेली असताना जर कोणी असंभव स्थानातून एकाच बाणाने तीनही पुरांना बाण मारला तरच ती जळून नष्ट व्हावी, नाहीतर ती कधीच नष्ट होऊ नयेत, असा वर त्यांनी ब्रह्मदेवांकडे मागितला होता. या त्रिपुरसुरांनी तिन्ही लोकात हाहाकार माजवला. देवांनी मदतीसाठी शंकरांची धावा घेतली आणि महादेवांनी असंभव गोष्ट संभव करून एका बाणात त्रिपुरी भस्म करून टाकली असे सांगितले जाते. काही पौराणिक कथानुसार श्री विष्णूंनी याच दिवशी प्रथम अवतार धारण केला होता असे मानले जाते. मत्स्य अवतार हा विष्णूंच्या दशावतारापैकी पहिला अवतार मानला जातो. या अवतारामध्ये भगवान विष्णूंनी माशाचे रूप घेतले होते. पुराणानुसार भगवान विष्णूंनी पृथ्वीला प्रलयापासून वाचवण्यासाठी मत्स्य अवतार घेतला होता. 18 पुराणांमध्ये मत्स्य पुराणाचा समावेश आहे. श्री विष्णूंनी मत्स्य अवतारात राजा सत्यव्रताला तत्वज्ञानाचा उपदेश दिला. तो पुढे मत्स्यपुराण म्हणून प्रसिद्ध झाला अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. आता आपण बघूयात की त्रिपुर पौर्णिमेला हरिहर भेट म्हणजे काय आहे, त्याबद्दलची थोडीशी माहिती घेऊया. त्रिपुर पौर्णिमेला या दिवशी शिव आणि विष्णूंची भेट होते. ही एक महत्त्वाची भेट आहे. शंभो महादेव विष्णूंकडे येऊन त्यांच्याकडे सगळा कारभार सोपवतात आणि कैलास पर्वतावर तपस्येसाठी निघून जातात. या दिवशी विष्णूंची सहस्रनामे घेऊन बेल आणि महादेवांना रुद्र म्हणून तुळशीची माला, तुळशीची पाने अर्पण केली जातात अशी प्रथा आहे. इतर वेळी आपण शंकरांना बेल आणि विष्णूंना तुळस वाहतो. अनेक घरांमध्ये विधिवत ही पूजा केली जाते. ज्योतिषशास्त्रात चंद्र हा मनाचा कारक ग्रह समजला जातो. अशा वेळेस कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला अर्घ्य अर्पण करून मनाच्या शांतीसाठी प्रार्थना करावी. काही ठिकाणी चंद्राला दुधाचा अर्घ्य देण्याची प्रथा आहे. कार्तिक म्हणा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा म्हणा, या दिवशी प्रत्येक घरामध्ये आणि मंदिरामध्ये दिवा लावला जातो आणि वाहत्या पाण्याच्या नदीच्या काठेला तुम्ही दिवा लावल्यावर तुम्हाला खूप पुण्य मिळते असे मानले जाते. दीपोत्सवाचे महत्त्व. दीपोत्सवाप्रमाणे कार्तिक पौर्णिमेलाही करण्यात येणाऱ्या दीपदानाला वेगळे आणि विशेष महत्त्व आहे. कार्तिक पौर्णिमेला देवी देवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी व त्यांचा शुभ आशीर्वाद घेण्याचा हा दिवस मानला जातो. या दिवसानंतर घराच्या प्रवेशद्वारावरही दिवा लावावा, तुळशीपाशी आवर्जून दिवा लावावा असे सांगितले जाते. तर आपण या व्हिडिओमध्ये बघितले की त्रिपुरारी पौर्णिमेचे व्रतकथा काय आहे आणि हरिहर भेटीचे महत्त्व काय आहे, त्रिपुरारी पौर्णिमेच्या वातीबद्दलचे आपण महत्त्व बघितले. तर तुम्हाला ही सगळी माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक आणि शेअरही नक्की करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओद्वारे एका नवीन माहितीसह. तुम्हा सर्वांना त्रिपुरारी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.